आपल्या सर्व पोलीस बांधवांचा मनापासून आभार आणि अभिनंदन करतो आणि शिंदे सरकारचा मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीमधील सर्व नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. भवानी महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
तुझ्या बाईला
संजय राऊतच्या बैलाला, संजय राऊतच्या बैलाला, संजय राऊतच्या बैलाला.
आज या आंदोलनाच्या माध्यमातून समस्त माता भगिनींच्या वतीने आणि पुणे शहर शिवसेनेच्या वतीनं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम आगे बढ़ो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम आगे बढ़ो. चिमुरडीला न्याय देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा, चिमुरडीला न्याय देणाऱ्या मुख्यमंत्री.
शहरामध्ये एका शाळेमध्ये एका मुलीवर अक्षय शिंदेने जो अत्याचार केला होता त्यानंतर त्याला अटक करण्यात आली, परंतु काल त्याला मुंब्रा या ठिकाणी नेत असताना त्यांनी पोलिसाचे रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर ते तीन राऊंड फायरिंग केले. त्यानंतर त्याचा एन्काउंटर करण्यात आला. त्याबद्दल आम्ही सर्व पोलीस बांधवांचं पुणे शहर शिवसेनेच्या वतीने आणि महिला आघाडीच्या युवा सेनेच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की एकनाथ शिंदे सरकारमध्ये आमच्या महिला, आमच्या मुली या ठिकाणी सुरक्षित आहे आणि अशा ज्या घटना घडत असताना अशा आरोपींच्या महाविकास आघाडीतील काही नेते मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देतात, त्याचं राजकारण करतात, म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे, त्यांचा या ठिकाणी धिक्कार केला आहे. म्हणून आजचं आंदोलन हे पुणे शिवसेना शहर पक्षाच्या वतीने पोलिसांचं मनोबल या ठिकाणी वाढलं पाहिजे आणि एकनाथ शिंदे सरकारमध्ये आमच्या महिला या सुरक्षित आहे असं आम्हाला सर्वांना वाटतंय. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे. एखाद्या पोलीस बांधवांवर जर तीन राऊंड जर फायरिंग करीत असेल तर पोलीस का त्या ठिकाणी डोळे झाकून बसणार का? अशा वेळी त्याच्यावर जे राऊंड करणार त्याला तिचं प्रतिउत्तर आमच्या पोलीस बांधवांनी दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याचा एन्काउंटर केलेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये जर आपल्या महिलेवर जर कुठं अत्याचार होत असेल, अशा जर आरोपींना जर तुम्ही पाठीशी काय अंधारात आहे घालत असाल तर चुकीचं आहे. आम्ही त्या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी जी घटना घडली ती अतिशय चांगली घडले. त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला खूप अभिमान आहे, आमच्या महिलांना बी खूप अभिमान आहे की अशा घटना भविष्यात घडू नये. अशा आरोपींना या विरोधकांनी पाठ पाठीमागं घालू नये, त्यांचा त्यांना त्या ठिकाणी राजकारण करू नये, त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतोय.